आज इथे खास व्हॅलेंटाईन स्पेशल इथे मी आज Rose Cake तयार करून घेतलेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही, मस्त केक झालेला आहे. हे बघा, सुरेख जाळी पडलेली आहे आणि कलर बघू शकाल तुम्ही, किती सुंदर कलर आलेला आहे. करून बघा, जरूर करून बघा. आणि हा Rose Cake कसा करायचा, परफेक्ट मेजरमेंट वापरून हा केक कसा करायचा, पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. सध्या व्हॅलेंटाईन वीक चालू आहे, तर आज आपण छानपैकी व्हॅलेंटाईन स्पेशल असं छानपैकी एक पदार्थ करणार आहोत. आज आपण करतो व्हॅलेंटाईन special rose cake. तर ह्याच्यामध्ये आपण कुठेही साखर नाही, गुळाचा देखील वापर केलेला नाहीये. कोणता सिक्रेट इन्ग्रेडियंट ह्याच्यामध्ये आपण वापरून हा केक तयार केलेला आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
तर आधी सुरुवातीला केक तयार करण्याच्या पूर्वी आपण साहित्य काय काय घेतलेले ते बघून घेऊयात. तर इथे 1 कप मी मैदा घेतलेला आहे, अर्धा कप इथे दही घेतलेला आहे, अर्धा कप इथे मी रोज सिरप घेतलेला आहे, त्याच्यानंतर अर्धा टीस्पून इथे बेकिंग पावडर घेतलेली आहे, अर्धा कपच इथे मी तेल घेतलेलं आहे आणि थोडीशी गार्निश करण्यासाठी टुटी फ्रुटी घेतलेली आहे. तर आपण आता केक चं बॅटर बनवायला तयार करूया, सुरुवात करूया. तर इथे एक मोठा मिक्सिंग बोल घेतलेला आहे. तर या मिक्सिंग बोलमध्ये सुरुवातीला इथे मी अर्धा कप दही घेतेय आणि अर्धा कप दही घेतल्यानंतर यामध्ये अर्धा टीस्पून बेकिंग पावडर घेतेय. ह्याच्यामध्ये कुठेही मी बेकिंग सोडा वापरलेला नाहीये, ह्याच्यामध्ये फक्त बेकिंग पावडर वापरलेली आहे. तर अर्धा टीस्पून ही बेकिंग पावडर ह्याच्यामध्ये घालायची आणि हे छानपैकी ना असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, असं छानपैकी विस्करने असं फेटून घ्यायचं, म्हणजे बेकिंग पावडर आणि दही छानपैकी असं कंबाईन होतं आणि एकदम असं हे फ्लफी होतं. हे बघा, तुम्हाला दिसत असतील इथे छानपैकी ह्याचे असे बुडबुडे यायला सुरुवात होते, बघू शकाल इथे तुम्ही. आता हे मिक्स करून झालं की यामध्ये घालायचं आहे अर्धा कप इथे मी रोज सिरप घेतलेला आहे. नॅचरल कलर ह्याचाच आपल्याला केकमध्ये इथे आणायचा आहे. तर हे अर्धा कप रोज सिरप मी ह्याच्यामध्ये घालून घेते. काय सुंदर कलर आहे बघू शकाल इथे तुम्ही. आणि यामध्येच घालतीये अर्धा कप तेल. खूप जास्ती वासाचं तेल ह्याच्यामध्ये तुम्ही घालू नका, रिफाईंड तेल कोणतंही वापरलं तरी सुद्धा चालेल. मस्त हे बघा, छानपैकी फ्रॉदी होतं हे मिश्रण आणि कलर देखील अतिशय सुंदर आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. मस्त, क्या बात आहे, जबरदस्त कलर आलेला आहे.
आता हे वेट इन्ग्रेडियंट सगळे आपले कंबाईन करून झाले की आता ह्याच्यामध्ये आपण मैदा घालून घेऊयात, म्हणजे सुके जिन्नस ह्याच्यामध्ये आपण घालून घेऊयात. तर ह्याच्यावरती आपण एक चाळणी ठेवूयात आणि चाळणीच्या साहाय्याने हा जो मैदा घेतलेला आहे 1 कप, हा मैदा ह्याच्यामध्ये आपल्याला चाळून घालायचा आहे. तर हे बघा, मैदा असा छानपैकी ह्याच्यामध्ये चाळून घातलेला आहे. मैदा चाळून घेणं अतिशय गरजेचं आहे, कारण त्याच्यामध्ये काही गुठळ्या असतील, कचरा असेल तो निघून जातो. आता अलगद हाताने हे छानपैकी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे कट आणि फोल्ड या मेथडने. हे बघा, अशा पद्धतीने काय सुरेख कलर आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही बॅटरचा, मस्त. आणि रोज सिरपमध्ये ऑलरेडी साखर असते म्हणून ह्याच्यामध्ये ॲडिशनल कोणतीही साखर घालण्याची तुम्हाला आवश्यकता नाहीये. तर हे बघा, छानपैकी हे मिश्रण सगळं एकजीव कंबाईन करून घेतलेलं आहे मी, बघू शकाल इथे तुम्ही. ओव्हर मिक्स करायचं नाही, जस्ट आपल्याला कट आणि फोल्ड मेथडने हे फक्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपलं इथे बनवून तयार आहे. काय सुंदर दिसतंय, कलर बघू शकाल इथे तुम्ही. आता इथे मी कुकरचा डब्बा घेतलेला आहे. कुकरच्या डब्याला सगळीकडून तेल लावून आणि त्याच्यावरती छान असा मैदा भुरभुरवून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर वॅक्स पेपर किंवा बटर पेपर असेल तो जरी लाईनअप केला तरीसुद्धा काहीच हरकत नाही. आता हे सर्व मिश्रण आपण ह्या टीनमध्ये घालून घेऊयात. मस्त जबरदस्त दिसतंय ऑलरेडी मिश्रण, बघू शकाल इथे तुम्ही. आणि हे सगळं एकसारखं करायचं सगळीकडून आणि असं थोडंसं टॅप करायचं, म्हणजे केक छान सगळीकडून व्यवस्थित बेक होतो आणि त्याच्यामध्ये काही एअर बबल्स असतील तर ते सुद्धा छानपैकी निघून जातात. तर ह्याच्यावरती थोडीशी गार्निश म्हणून मी टुटी फ्रुटी घालतीये. मिक्स कलरची टुटी फ्रुटी आहे ही, दिसताना छान दिसतं म्हणून घालतीये. मस्त, हे बघा क्या बात आहे. आणि ऑलरेडी आता मी हा केक छानपैकी कुकरमध्ये बेक करणार आहे. तर कुकर मी 5 मिनटं कुकरची शिट्टी काढून घेतलेली आहे आणि रिंग काढून घेतलेली आहे आणि हा
कुकर मी साधारण 5 मिनटं छानपैकी हाय हीटवरती प्रीहीट ऑलरेडी मी करून घेतलेला आहे. आता हा केक टीन आपण कुकरमध्ये ठेवून घेऊयात. तर कुकर आपला ऑलरेडी प्रीहीटेड आहे. तर कुकरच्या बेसला एक स्टँड मी ठेवून घेतलेला आहे. तुम्ही एक मिठाचा लेअर जरी खाली घातलात तरी सुद्धा चालेल, पण काहीही आवश्यकता नाही आहे घालण्याची. आणि हे बघा, कुकरची रिंग काढलेली आहे आणि शिट्टी देखील काढून घेतलेली आहे. आणि आता हा केक टीन आपण या कुकरमध्ये ठेवून घेऊयात. अलगद ठेवायचा कारण कुकर खूप जास्ती गरम आहे. मस्त. आणि मीडियम आचेवरती हा केक झाकण लावून आपल्याला 20 ते 25 मिनिटं साधारण छानपैकी बेक करून घ्यायचा आहे. तर साधारण 20 मिनिटं हा केक छानपैकी कुकरमध्ये मी बेक करून घेतलेला आहे. आता गॅस बंद केलाय, चेक करूयात. आहा, क्या बात आहे, जबरदस्त हा केक झालेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही, जर सुरी घालून बघितली आपण तर हे बघा संपूर्णपणे क्लीन येते, म्हणजेच आपला केक छानपैकी बेक झालेला आहे. आता आपण हा बाहेर काढून घेऊयात. तर आता ह्या केकवर आपण एक छानपैकी स्वच्छ कापड झाकून ठेवूयात आणि हा केक संपूर्णपणे गार करून घेऊयात. तर हा केक संपूर्णपणे मी गार करून घेतलेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही, मस्त दिसतोय ऑलरेडी, कलर सुद्धा छान आलेला आहे. आता ह्याच्या कडा सोडवून घेऊयात आणि ऑलरेडी कडा ह्याच्या सुटलेल्याच आहेत, बघू शकाल इथे तुम्ही. आता ह्याच्यावरती एक डिश ठेवूयात आणि हा केक डिमोल्ड करून घेऊयात. आहा, मस्त. हे बघा काय सुरेख झालेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. जाळी सुद्धा बघू शकाल किती सुंदर आलेली आहे. मस्त, एकदम लाईट फ्लफी झालेला आहे हा केक, जबरदस्त, क्या बात आहे. आणि मोजून 20 मिनिटं लागतात, 20 मिनिटामध्ये छान बेक होतो. आता हा एक तुम्हाला पीस कट देखील करून दाखवते. मस्त, क्या बात आहे. हे बघा काय सुंदर हा केक झालेला आहे, मस्त झालेला आहे. आणि जाळी देखील बघू शकाल इथे तुम्ही काय सुरेख पडलेली आहे आणि एकदम मॉइस्ट झालेला आहे, मस्त. तर अशा पद्धतीने हा केक जरूर ह्या व्हॅलेंटाईन डेला करून बघा, आपल्या प्रियजनांना खाऊ घाला. अतिशय सुंदर आहे चवीला. तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला, घरातल्यांना सुद्धा हा केक तुमचा खूप आवडेल ह्याची मला खात्री आहे. करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva'sRecipeMarathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.